मंडळी, या राज्याचे सहकार मंत्री म्हणाले की शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद लागलाय. या राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की ए बाबा, राजकारण करू नको. दुसरे उपमुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांना पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ दिले जातील, म्हणजे ज्यांचे घरं वाहून गेले त्यांना. गर्व आहे ना आपल्या सगळ्या लोकांना, आपण यांना खुर्च्या दिल्या याचा. मुख्यमंत्री म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे पालन करते आणि ती पालन करते जर जनतेला राजकारणी ठरवत असतील तर मुख्यमंत्री साहेब, आमचे लोक म्हणजे आम्ही गोरगरीब जनता जर राजकारण करायला लागलो तर तुम्हाला खुर्च्या खाली करून आमच्यासारखं शेतामध्ये काबाड कष्ट करायला यावं लागलं हो तुमच्या बायको लेकरांना. मग कुठलं ते विदेशातलं शिक्षण आणि मग कुठलं ते एकोणतीस लाखाचं फर्निचर आणि मग कुठलं ते आयुष आरामाचं जीवन. पाऊस, पाणी, वारा कुठलाच विचार नाही करता तुम्हाला पण इळेन खुरपे घेऊन शेतामध्ये कष्ट करावं लागेल. पण आमचे गोरगरीब बांधव ह्या राजकारणात पडत नाहीत आणि त्यांना राजकारण करायला जमतच नाही. आणि हे जी मंत्री साहेब बोलले ना की शेतकऱ्याला काय म्हणे कर्जमाफीचा नाद लागलाय, तर साहेब नाद कशाला म्हणतात हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे हो. तमाशा, दारू, गांजा, जुगार माणसाला याचा नाद लागतो, कर्जमाफीचा नाद नसतो लागत. आमचे शेतकरी स्वाभिमानी आहेत आणि आमच्या शेतकऱ्याला नाद कशाचा असतो माहिती आहे का? उन्हाळा आला की शेतामध्ये उन्हाळ खरडा करायचा, का तर पाऊस आल्यानंतर पेरणी करण्यासाठी. आमच्या शेतकऱ्याला नाद कशाचा असतो? बायकोच्या गळ्यात कानात जी खिडूक मिडूक सोनं नाणं आहे ते सावकाराकडे ठेवायचं, मोडायचं आणि पेरणी करायची, ही आमच्या शेतकऱ्याला नाद असतो. पाऊस पडला की मग पाऊस फिऊस काही म्हणत नाही व चिखलात बांधेवर भाकरी खाऊन पेरणी करायचा नाद आमच्या शेतकऱ्याला असतो. पेरणी केल्यानंतर सुद्धा त्याला खुरपण, फवारणी, मोगडण, डुबण ही कामं करायचा नाद आमच्या शेतकरी बांधवांना असतो. आणि एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा हातातोंडाशी आल्याला घास जेव्हा निसर्गाने ओढून नेला ना, त्यावेळेला आमची शेतकरी बांधवांनी तुम्हाला फक्त कर्जमाफी मागितली तर तुम्ही त्यावर म्हणताय की शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद लागलाय. आमच्या शेतकरी बांधवांना कष्टाचा नाद नाही. खरे नाद तर तुम्हाला आहेत व बाया नाचवायचे नाद तुम्हाला आहेत, दारू प्यायचे नाद तुम्हाला आहेत आणि सगळेच तुमचा मोठा नाद म्हणजे राजकारण आणि खुर्ची.
आणि ही जी तुमच्याकडं आईश आरामाची जीवन आहे ना, जी तुमच्या खाली बस बुडाखाली बसलेली खुर्ची आहे ना, ते आमच्या गोरगरीब बांधवांचं देय देण आहे बरं का ते. आणि आज जेव्हा आमच्या गोरगरीब बांधवांवर संकट आलेलं आहे, त्यांनी तुमच्याकडं हात पसरलेले आहेत आणि तुम्ही जे हात पसरलेले आहेत ना आमच्या बांधवांनी, ते तुम्ही तुमच्या कष्टाचं किंवा तुम्ही काही दान म्हणून देत नाहीत. आम्हीच तुमच्याकडं जमा केलेली ठेव आहे ना, त्या ठेवेमधलंच आम्ही मागतोय की आता आमच्यावर संकट आलंय ती द्या. कारण आमच्या शेतकरी बांधवांच्या पेरणीपासून, बियापासून, खतापासून ते आम्ही उत्पन्न घेतल्यानंतर विकणाऱ्या पिकापर्यंत आम्ही जी एस ट्या भरतोय, शेतसारे भरतोय, नळपट्टी, पाणीपट्टी, घरपट्टी सगळं काही आम्ही भरतोय. आणि ही जी तुमच्याकडं जमापुंजी केलेली ठेव आहे ना, त्याच्यातलंच थोडंसं आम्ही आम्हाला मागतोय. तुम्हाला येशीमध्ये बसून सुद्धा पगारी असतात, तुम्ही येशीमध्ये बसून सुद्धा लुटमार केलेली असती आणि ही तुमचे नाद आहेत. पण आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना ना असले फालतू नाद नाहीत बरं का साहेब. आज त्यांच्यावर संकट आलंय आणि तुम्ही जे आम्हाला देणार आहेत, कर्जमाफी जरी तुम्ही आम्हाला दिली किंवा अनुदान रूपात जर तुम्ही आम्हाला दिलं, तर हे तुमच्या कष्टानं कमवलेलेतलं तुम्ही आम्हाला द्यायलेले नाहीत हो. कारण मला सांगा, तुम्ही आम्हाला कर्जमाफी दिली किंवा अनुदान दिलं तर तुमचे बायका लेकरं कुठं रोजानं गेलते, कुणाच्या शेतामध्ये कामाला गेलते, कुठं मोलमजुरी करायला गेलते? अजिबातच नाही हो. आम्ही केलेल्या कष्टातून जी तुम्ही केलेली लुटमार आहे ना, लुटमार, त्या लुटमारीतलंच थोडंसं आम्हाला द्यायचंय. आणि ती बी आमच्या शेतकरी बांधवांवर संकट आलं म्हणून. आमच्या शेतकरी बांधवांना निसर्गानं साथ दिली ना, तर आमचे शेतकरी बांधव लई स्वाभिमानी आहेत, तुमच्याकडे वळवी काय मागत नाही तो. आणि आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी क जरी कर्जमाफी मागितली तरी शेतकरी आमचा शेतकरी बांधव कर्जबाजारी व्हायला कारणीभूत पण तुम्हीच आहेत बरं का. आमच्या शेतकरी बांधवांचं पीक आलं, उत्पन्न आलं तर त्याला तुम्ही हमी भाव देत नाहीत. तिथंच आमच्या शेतकऱ्याचे गळे दाबताय. त्याचं कारण सांगते, तुम्हाला माहिती आहे, शेतकरी जर वर गेला तर तुमच्या हॉस्पिटल, कॉलेज, बंगलेवर कामं करायला कोण येईल? म्हणून तुम्ही शेतकऱ्याला पुढं जाऊ द्यायचा विचार तुमचा कधीच नसतो. बघा ना, एकीकडे आपल्या देशाला कृषीप्रधान देश मानलं जाते, घोषणा देताना जय जवान जय किसान म्हणून घोषणा दिल्या जातात आणि एकीकडं आमचे जवान बांधव देशाचं संरक्षण करतात आणि त्यांच्या संरक्षणामुळं एवढं भारत देशातली जनता सुखात आनंदात खाते. तुम्ही मंत्रिमंडळ बी त्यांच्यामुळं आनंदात खाताय. आणि जेव्हा आमच्या जवान बांधवांना काय द्यायचं वेळ येते ना, त्यावेळेला मात्र तुम्ही मागं सरकताय. लांबचंच उदाहरण नाही हो, आमचे चंदू भाऊ, चंदू चव्हाण आज पोटाला खाण्यासाठी दारोदार भटकत आहेत, एकटे स्वतः आंदोलन करत आहेत.
तुम्ही त्यांना त्यांचे हक्क नाही देऊ शकत. आत्ता आमच्या शेतकरी बांधवांचं एकीकडं तुम्ही जय किसानही म्हणताय ना, तर आज आमच्या शेतकरी बांधवांचे हे हाल आहेत. आमच्या शेतकरी बांधवांनी कर्जमाफी करा म्हटलं तर तुम्ही काय, एक जण म्हणतो शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला, तर दुसरा म्हणतो राजकारण करू नको बाबा, तर तिसरा म्हणतो की पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ देऊ. ही तुमची राजनीती. खरंच असं वाटतं ना की माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ यायला पाहिजे. माझ्या महाराजांनी ना काय शेतकऱ्यांवर उपकार आहेत, सगळ्या अठरा पगड जातीच्या गोरगरिबांवर उपकार आहेत हो. पण आत्ताचे राजकारणी बघा, स्वतःच्या पोळ्या भाजल्या ना की ह्यांना काही घेणं देणं नाही. मग त्यावेळेला एक प्रश्न पडतो, तो प्रश्न असा की आपण ह्यांना खरंच खुर्चीवर बसवून चुकलोय का? कारण ह्यांना त्याची अजिबातच जाणीव नाही की ह्यांना खुर्चीवर बसवणारे आम्हीच आहोत. आज आमच्यावर संकट आले की ह्याने हात काढून घेतले, टीका टिप्पणी चालू केल्या. आणि जेव्हा ह्यांचे इलेक्शन, राजकारण, ह्यांचे प्रचार चालू होतात तेव्हा कोट्यावधीचा खर्च करण्यासाठी यांच्याकडे पैसा असतो. पण जेव्हा आमच्या शेतकरी बांधवांवर संकट आलं आणि शेतकरी बांधवांनी कर्जमाफीची गो मागणी केली की ही सरळ बोलतात की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आणि मग जेव्हा तुमचे प्रचार येतात तेव्हा कोट्यावधी पैसा जो तुम्ही उधळताय तो पैसा कुठून आला हो तुमच्याकडं? तुमचे बायका लेकरं रोजानं गेलते का कामाला गेलते का सुरकाड काढायला गेले का गुत्तेवारीवर गेले सोयाबीनला? तो कोट्यावधी पैसा हा जनतेचाच असतो बरं का, जो तुम्ही प्रचारासाठी आणि तुमच्या खुर्चीसाठी खर्च करताय तो. पण जेव्हा आमच्यावर वेळ आली, ज्या जनतेनं तुम्हाला खुर्ची दिली आज त्या जनतेवर वेळ आली की तुम्ही त्याला नाद म्हणताय. नाद काय असतो ही स्वतःला जरा विचारा. काही जण त्याला राजकारण नाव देतात, काही जण त्याला नाद नाव देतात. अरे तुम्हाला इतकं बी काय म्हणजे इतक्या लाजा वाटत नाहीत का रे असं बोलताना? ज्या जनतेचे एवढे उपकार आहेत तुमच्यावर, आज तुमचं कुटुंब आनंदात खातं ते आमच्या जनतेमुळं, तुमचं कुटुंब आज येशीत बसतं ते आमच्या जनतेच्या कृपामुळं. पण जेव्हा ह्याच जनतेवर आज वेळ आली, आज त्यांचं कुटुंब रस्त्यावर आलं, तर तुम्ही आत्ता नाही असा विचार करत की आपण त्यांना मदत केली पाहिजे. आणि इतकंच नाही हो, ज्या वेळेला मतदान मागायला येत आहे तेव्हा ह्या गोरगरिबाच्या झोपडीमध्ये तुम्ही दोन घास खाऊन आनंदानं जाताय आणि आमच्या गोरगरीब लोकांना खूप आनंद वाटतो की असा असा नेता आमच्या घरात आला आणि आमच्या घरात जेवला. का तर आमची जनता भोळी भाबडी आहे हो, त्यांना आनंद वाटतो. पण त्यांना कुठं माहीत असतं की ह्यांचे ही डाव आहेत, ह्यांचा दिखावा आहे, आपल्यावर वेळ आल्यावर ही कुणीही मदतीला धावणार नाही, त्यांना माहीत नसतं. परत एकदा सांगते साहेब, हा नाद नाही, त्यांच्यावर आलेलं संकट आहे. आमचा शेतकरी खूप स्वाभिमानी आहे, खूप स्वाभिमानी. पण आज शेतकऱ्यावर जेव्हा संकट आलं तेव्हा या राजकारणी लोकांनी दाखवून दिलं. कोण नाद म्हणलं, कोण राजकारणी म्हणलं.
खरं स्पष्ट भाषेत बोलायला गेलं ना तर चुकी त्या लोकांची नाही, चुकी आपली झालेली आहे. म्हणून मी एकच गोष्ट सांगू इच्छिते, जेव्हा आपण मतदान करतो ना, विचार करून करा. कारण आपल्या एका मतदानामुळं आपल्या आयुष्यात जे पुढे येणारे संकट किंवा जो आपल्या देशाचा विकास घडणारा असतो तो पाच दहा वर्ष वाया जाऊ शकतो. म्हणून नेता निवडून देताना जनतेच्या हिताचा नेता निवडून द्या. असे नेते आपल्याला नकोच आहेत. आपण कुठंतरी खूप मोठी चूक केलेली आहे. उद्धव साहेबांनी सरसगट कर्जमाफी केली होती, सरसगट. आणि आपण हे विसरून नाही चालत की आपली चूक कुठं झाली.